अमरावती शहरातील प्रधानमंत्री आवास योजनेचे काम निकृष्ट दर्जाचे, खासदार बळवंत वानखडे यांची थेट बांधकामावर आकस्मिक भेट. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. गरिबांच्या घरांच्या बांधकामात हयगय चालणार नाही, खासदार बळवंत वानखडे. अमरावती शहरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत खाजगी भागीदारीद्वारे परवडणारे घरांचे बांधकाम तारखेडा, बडनेरा, बेनोडा, नवसारी, रहाटगाव येथे सुरू असून या गरिबांसाठी बांधण्यात येत असलेल्या इमारत बांधकामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून अंदाजपत्रकावर काम होत नसल्याच्या तक्रारी लाभार्थीकडून खासदार बळवंत वानखडे यांच्याकडे प्राप्त झाल्या. त्या अनुषंगाने खासदार बळवंत वानखडे यांनी डॉक्टर सुनील देशमुख, माजी पालकमंत्री अमरावती यांच्या समवेत रहाटगाव येथील सुरू असलेल्या बांधकामावर प्रत्यक्ष भेट देत अधिकारी तसेच कंत्राटदारांची कान उघाडणी केली. प्रधानमंत्री आवास योजना ही गरजू आणि गरीब कुटुंबांना परवडणारी घरे उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. अमरावती शहरात या योजनेअंतर्गत तारखेडा, बडनेरा, बेनोडा, नवसारी, रहाटगाव येथे केंद्र शासनामार्फत एकूण 860 सदनिकांचा 61 कोटींचा प्रकल्प मंजूर केला असून यातील 250 सदनिका पूर्ण झाल्या असून उर्वरित 610 सदनिका अपूर्ण असून यांचे बांधकाम प्रगतीपथावर आहे. परंतु सदर बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून रहाटगाव येथील इमारतीचा पहिला स्लॅब झाला असून प्लास्टर होण्या अगोदरच स्लॅबला भगदाड पाडले आहे. त्यातून सहज पाण्याची धार निघत आहे. येथील इमारतीचे ग्राउंड स्लॅबचे कॉलम बेंड झाले आहे. सदर इमारतीच्या बांधकामात वापरण्यात येणारे बांधकाम साहित्य निकृष्ट दर्जाचे वापरण्यात येत आहे. इमारतीचे कॉलम M20 पद्धतीचे असणे आवश्यक असताना यात M10 पद्धतीचे कॉलम बांधण्यात आले आहे. या इमारत बांधकामासाठी 30/6/2025 पर्यंत मुदत असून एकाही सदनिकेचे काम पूर्ण झालेले नसल्याने या सदनिकेचे लाभार्थ्यांना बँकेमार्फत घेतलेल्या कर्जाच्या व्याजाचा आर्थिक फटका बसत आहे. रहाटगाव येथील इमारतीमध्ये जिन्यामध्ये बेस स्लॅबची जाडी कमी जास्त आहे, त्यामुळे हा जिना केव्हा पण पडू शकतो. स्लॅबच्या कॉन्क्रीटमध्ये राखीचे लाईम प्रमाण जास्त असल्याने त्याची पकड मजबूत नाही. ठिकठिकाणी कॉलम आणि बीममध्ये पोकळपणा आढळलेला आहे. रहाटगाव येथील निकृष्ट दर्जाचे बांधकाम झालेल्या प्रगतीपथावरील इमारतीचे शासकीय तंत्रनिकेतन अमरावतीमार्फत स्ट्रक्चरल ऑडिट झाले असून सदर इमारतीचे बांधकाम कधीही पडणार असल्याचे त्यांनी प्रत्यक्ष पाहणीत म्हटले आहे. ही परिस्थिती संपूर्ण बांधकामावर असून यावर महानगरपालिकेचे अंकुश नसून निकृष्ट दर्जाचे बांधकाम करून कंत्राटदार व महानगरपालिका खुलेआम भ्रष्टाचार करणाऱ्या कंत्राटदारावर दंडात्मक कार्यवाही करण्याचे आदेश खासदार बळवंत वानखडे यांनी दिले.